आज तर बिट्टूचा डोळाच फुटला असता. ते कसं, चला मी तुम्हाला पुढे सांगते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर रोजप्रमाणे मी सकाळी इथे उठली आणि आरूसाठी टाकले इथे बटाटे बॉईल करायला आणि लगेच पीठ पण मळून घेतलं. आज होता सॅटरडे, त्यामुळे मुलांना पराठेच बनणार होते. आरूसाठी आलू पराठे आणि बिट्टूसाठी पनीर पराठा. आज दोन्ही मुलांच्या स्कूलमध्ये कृष्णा जन्माष्टमी सेलिब्रेशन होतं. मी तिला मस्तपैकी तयार करून दिलं, पण मी त्यावेळेस असा विचारही केला नव्हता की बिट्टूसोबत असं काही घडेल. तूप लावून बिट्टूसाठी ते पनीर पराठा बनवला. तेवढ्यात मीनूसुद्धा आली किचनमध्ये. आता ती आर्यनसाठी बनवणार आलू पराठे. स्कूलमध्ये सेलिब्रेशन होतं, त्यामुळे मी इथे फ्रॉक घालून बिट्टूला केलं तयार. बिट्टूच्या मागे धावपळ करूनच माझं इथे 1-2 किलो वजन कमी होतं. सर्व तयार झालेलं असतं, पण तरी आम्ही रोज लेट होतो. का तर मॅडम तयारी करू देत नाही, नुसतं 10-15 मिनटं टाइमपास करत असते. बघायला आली मी कशी दिसते, कशी छान दिसत आहे रोली. अरे वा, मस्त. राऊंड फिर, सर्कल सर्कल, राऊंड राऊंड. बापरे, ये चलो. असं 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 कौतुक. पडशील तिकडे फ्रीजवर, नाटक करू नकोस. दे पप्पाला बोलव. हो हो, चला दे पप्पाला आवाज दे.
नाही नाही.
बाय पप्पा. पप्पाच घेऊन जाणार आहेत तुला. पप्पाला काय बाय, मला बाय करायचंय तुला. गेली ती.
ये इकडे ये.
हा जा मीनू. मी मम्मीला बाय करणार म्हणजे करणार.
Bye mummy.
चला बाय. चॉकलेट आणा मला. बाहेरचं वातावरण पूर्ण पावसाचं झालं होतं आणि काल रात्री मला एवढा कंटाळा आला होता डोक्याला तेल लावायचा, कारण आज मला हेअर वॉश करायची होती, म्हणून मी बिट्टू गेल्यानंतर डोक्याला तेल लावून घेतलं. इथे मिस्टर पाठीमागे मोबाईल बघत माझ्यासोबत थोडेफार गप्पा पण करत आहेत. मी अंघोळीला जाण्याआधी मीनू इथे किचनमध्ये भाऊजीसाठी आणि सासऱ्यांसाठी चपात्या टाकत होती आणि मी तिला म्हटलं की एक चपाती माझ्यासाठी पण बनव तूप टाकून. अंघोळ करून आली, बघितलं तर तिने फक्त त्या दोघांपुरत्या चपात्या टाकल्या होत्या, माझ्यासाठी तुपाची चपाती टाकली नाही. त्यामुळे मी इथे आली आणि तावं तावं माझ्यासाठी चपाती टाकत होती. वर तोंड करून मॅडम मला पण म्हणते की तुझ्यासाठी टाकते तर माझ्यासाठी पण टाक. त्यानंतर मी इथे शांत बसले नाही, तर मी तिला खूप खरं खोटं सुनावलं. आज तू माझ्यासाठी चपाती टाकली नाही म्हटलं तर यापुढे मी तुझ्यासाठी कधीच टाकणार नाही. आणि तिला जायचं होतं ड्युटीवर, त्यामुळे ती तयारी करत होती. मी इथे माझी चपाती आणि चहा घेतला आणि गपचूप खात होती. मी नाही टाकली, तू मला नाही टाकली, मी कशाला टाकू तुला? बच्चा आणि बच्चा ठेव तुझ्याकडे. मी ड्युटीवर जाऊ की काही करू, म्हणजे तुला एवढा स्वयंपाक करता आला आणि माझ्यासाठी नाही करता आला.
तू भी क्या याद रखेगा साजन. आज सॅटर्डे असल्यामुळे स्कूल लवकर सुटलं, त्यामुळे तिचे बडे पप्पा तिला घ्यायला गेले. घरी आली आणि माझ्याजवळ बसली. सांगत होती की माझ्या डोळ्याला मुलांनी काहीतरी मारलं. ते बघितल्या बघितल्याच माझा चेहरा उतरला, कारण की बिट्टूच्या मागे एक ना एक सुरूच आहे आणि तिची तब्येतसुद्धा खूप खराब राहत आहे आजकाल आणि तिची हालत पण खूप बारीक झाली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, बरं झालं थोडंफार डोळ्याच्या बाजूला लागलं, नाही तर आज तिचा डोळाच फुटला असता. ती आली, माझ्या मांडीवर बसली. त्यानंतर मला सर्व सांगत होती की मुलं असे खेळत होते, छोटा आणि मोठा दादा, आणि माझ्या डोळ्यात असं लागलं. मग मी तसंच माझ्या सासू सासऱ्यांना सांगितलं की तिला चौकातल्या डॉक्टरकडे घेऊन जा. मग ते दोघे तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. मग इथे मी लागली स्वयंपाकाच्या तयारीला आणि आज जाऊ पण घरी नव्हत्या आणि माझा भाऊसुद्धा येणार होता राखी बांधायला. मग पटापटा इथे सर्व स्वयंपाक आवरून घेतला. थोड्या वेळानंतर बिट्टू घरी आली. मग माझ्या सासूबाईंनी सांगितलं की त्या डॉक्टरांनी डोळ्याच्या डॉक्टरकडे जायला सांगितलं. भाऊ घरी येणार आहे म्हटल्यानंतर आज काही स्पेशल जास्त काही बनवलं नाही, त्यामुळे मग म्हटलं चला आज खीरच बनवूया. इथे सर्व ड्रायफ्रूट किसून घेतले. मी जास्त तर भाताचीच खीर बनवते. मस्तपैकी इथे तूप टाकलं, त्यामध्ये चारोळी आणि मनुके जे ड्रायफ्रूट कट केले ते सुद्धा तुपामध्ये फ्राय केले. असा मस्त दिला तडका खिरीला. मीनू सकाळपासून ड्युटीला गेली होती, आता ड्युटीवरून घरी आली, 3 वाजले. जेवण पण केलं नाही, तर इथे राखी बांधायची तयारी सुरू केली, कारण की दादाला जायचं होतं आता घरी. राखी बांधायच्या म्हटल्यानंतर मी पण थोडंफार कपडे चेंज केले, इथे तयारी केली. तिचे पप्पा जसे घरी आले तसे तिचा डोळा चेक केला. मला विचारलं तिला डॉक्टरकडे घेऊन गेलेत की नाही, म्हटलं हो नेलं होतं. आणि मग पुढे काय झालं ते सविस्तर बिट्टून त्यांना सांगितलं.
पण तू कशाला तिथे गेली सांग बरं बिट्टू.
अरे सर्व खेळत असतात ना तिथे, गोळा होतात सर्व एकत्र.
बघू दे मला, इकडे बघ, अशी ये ना उभे राहा.
दाखवाय ये पेढा हु हु.
दवाखाना कोणता आहे?
मी इथे मस्तपैकी आरतीची प्लेट सजवली, ज्यामध्ये 2 राख्या ठेवल्या आणि पेढ्याचा डब्बा. काय
आर्यनला घेऊन जा तुम्ही माझ्यासोबत आता.
ते घेऊन जा म्हणते, मी एकटीच राहते.
बापरे.
हा आता मामाच्या
अवसर आहे पाया पडायचा.
इथे आर्यन पण मामाच्या पाया वगैरे पडला. बघ मामा काय म्हणते, उद्या घ्यायला येतो दादाला.
आर्यनला घ्यायला येणार आहोत.
नाही म्हणा मामा, नाही. बाय
बाय करायला आली.
दादा निघून गेला, त्यानंतर खूप जोरात पावसाची सुरुवात झाली आणि मी जे धुतलेले कपडे होते मी ते तसेच ठेवले, कारण की ते ओलेच होते आणि काही करून ते सुकणार नव्हते.
टीव्हीवरती मैं तुझे कबूल हा मूवी लागला होता. हा मूवी मी शेवटपर्यंत बघितला. मूवी बघताना मी खूप इमोशनलसुद्धा झाली, कारण मी आधीच एक इमोशनल व्यक्ती आणि त्यामध्ये इमोशनल पिक्चर. आम्ही लहान असताना हा मूवी खूपच फेमस झाला होता. मी हा मूवी आता बघितला, पण असं वाटलं नाही की माझ्या आईवडिलांच्या काळातला आहे. आजकाल अशी मूवी आता बघायला सुद्धा मिळत नाही. ट्युशनला जायला आमची तयारी पण झाली आणि ती मॅडम मीनूकडे जाऊन झोपायचं नाटक करते. आता मी जरा तिला चेक करते. मी तिला मी बघितलं त्यावेळेस तिचे डोळे भारी झाले होते, पण मी बघितलं तर लगेच डोळे उघडले. तुला वाटते का ती झोपणार आहे?
झोपते ते, झोपू दे.
मी 10 मिनटं वाट बघते आता तिची, झोपते की नाही, मग घेऊन जाते मी तिला ट्युशनला. त्यानंतर अचानक माझ्या छातीमध्ये पेन व्हायला लागलं. झोपली बाबा मीनूकडे. बाहेर तर पाऊस एवढा सुरू, मशीनमध्ये कपडे लावले मगाशी, मला नाही वाटत आता वाढतील. एवढा जोरात पाऊस सुरू आहे. मला तसं वाटते बस आता थोड्या अर्ध्या एक तासामध्ये एवढा जर पाऊस कंटिन्यू राहिला ना तर आमच्या इथे पूर येईल, एवढा पाऊस सुरू आहे. मगाशी तरी थोडा सुरू होता हलका, म्हणजे चालू तर होता जोरातच, आता त्याही पेक्षा जोरात सुरुवात झालेली आहे पावसाची. ओ हो, बघा सकाळपासून कंटिन्यू पाऊस आणि जशी जशी संध्याकाळ होत आहे तसं तसं तर जोरात जोरात पाऊस येतोय. मी झोपू घातलं, ती स्वतःच झोपते. आपण झोपलं ना तर ती स्वतःच झोपते.
असं पिल्लू सारखं जवळ घेतलं, अंगावर दिलं.
तिला अंगावर दिलं की तिला झोपच लागते. <laughs> एवढी डेंजर आहे ती. ब्लँकेट घेतलं रे की तिला झोप लागते. चला उठा, रात्री झोपणार नाही ना शोना? चला उठा, उठ माझ्या शोना, उठा उठा मग येतो बिल्लू हो, उठणार बिल्लू, चला उठा. मस्त झोपली होती मम्माकडे. चहासाठी जाऊच्या मागे मी एवढी लागली होती. त्यानंतर त्यांनी 7 वाजता चहा ठेवला. 8:30 वाजता बिट्टूच्या पप्पा घरी आले, बिट्टूची तयारी केली आणि 9 वाजता आम्ही निघालो तिला डॉक्टरकडे घेऊन. अजूनही पाऊस कंटिन्यू सुरूच आहे. बिट्टू बाकीच्या मुलांसारखी अजिबात नाही की डॉक्टरचं नाव काढलं तर रडणं सुरू. आम्हाला डॉक्टरकडे जायला खूपच आवडते. आम्ही 9 वाजता गेल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती डॉक्टरकडे. लगेच मी नाव वगैरे लिहिलं आणि आमचा नंबर लागला. बिट्टू कुठेही गेली तरी मस्ती सुरूच असते. असं वाटत नाही आहे की आम्ही डॉक्टरकडे आलो, असं वाटतं आम्ही पिकनिक करायला आलो. त्यानंतर गेलो आम्ही डॉक्टरकडे. डॉक्टरने तिचे डोळे वगैरे चेक केले. त्यानंतर म्हणाले की घाबरण्यासारखं कारण नाही आहे, 4-5 दिवस तिच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाका, नीट होऊन जाईल डोळा. ओहो, ये सुनने के बाद इस बंदे की स्माइल तो देखो.
मग इथे तिचं मेडिकल घेतलं आणि निघालो आम्ही घरी. गाडीमध्ये आमचं शांतता नाही. इथे एवढी थंडी सुरू आहे तरी पण तिला AC लावायची आहे. पप्पा AC बंद करायचे आणि ही मॅडम चालू करायची. गाडीमध्ये जसं गाणं लागलं तसं डान्स पण केला इथे थोडा बिट्टू. चला तर मग आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.